श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. मी एक स्वामी सेवेकरी आहे. माझा अनुभव स्वामींचा मी सांगत आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे आणि अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी ह्या वाक्याची प्रचिती मला कशी आली आणि तारक मंत्राची प्रचिती कशी आली हा अनुभव मी सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. मी एक स्वामी सेवेकरी आहे. तर मला एक स्वामींचा अनुभव आलेला मी तुम्हाला शेअर करते. श्री स्वामी समर्थ. माझा नातू परवा घरातच पायरीवरून उडी मारली आणि तो पडला. पडल्यानंतर त्याचा हात मोडला. हात मोडल्यानंतर रात्रीच्या वेळ होती, त्यामुळे आम्ही कुठं नेला नाही दवाखान्यात. आणि नंतर आम्ही त्याला दुसऱ्या दिवशी आम्ही नेलं हॉस्पिटलला. हॉस्पिटलला तिथे डॉक्टर बोलले की तुम्ही ह्याचे एक्सरे काढा. मग एक्सरे काढला तर पूर्णपणे त्याचं हड हाड असं ना पूर्णपणे मोडलेलं होतं. आणि डॉक्टर बोलले की ह्यां ह्याला आता रॉड टाकला पाहिजे आणि त्याला चीप बसवून त्याचं ऑपरेशन केलं पाहिजे आणि नंतर प्लास्टर केलं पाहिजे. तर ह्याला भूल दिली पाहिजे आणि ऑपरेशनचा खर्च असं म्हणजे भरपूर खर्च त्यांनी खर्च काय त्यांनी सांगितला नव्हता पूर्ण, पण त्यांनी सांगितलेलं की असा खर्च येईल आणि असं होईल. आणि मग आम्ही चिंतेतच राहिलो, आता काय करायचं, आता एवढ्याशा छोटा आणि मुलगा पण छोटा आहे हो आमचा, असं काय मोठा नाही, तो अशक्त आहे आणि तिसरीला आहे आत्ता. आणि मग ते डॉक्टर बोलले भूल दिली तर त्याला किती द्यायची, त्याच्या अंगात रक्त कमी आहे, मग आता तो भूल त्याला दिली तर ती उतरली तर पाहिजे, म्हणजे सगळं रिक्सच आहे असं ते बोलले. मग मी म्हटलं काय नाही, घरी आणला ते आम्ही. आणि मग घरी आणल्यानंतर डॉक्टर म्हणले सूज कमी उद्या परवा आणा. म्हणून मग आम्ही घरी आणला. घरी आणल्यानंतर मी त्याला म्हणलं की बाळा तुला स्वामींचं करायला आवडतं ना, मग तू स्वामींचं आपलं तारक मंत्र म्हण. तर म्हणला म्हणतो. मग त्यानं हात पाण्यात फुलपात्र पाणी घेतलं, त्याच्यात हात बो दोन बोटं बुडवली आणि तो तारक मंत्र म्हटला. त्याच्या पाट्या म्हणजे आमच्यात सगळीच मुलं करतात देवाचं आणि मग स्वामींचं, मग ते स्वामींच्याकडं मग त्यानं आपलं चालू केला तारक मंत्र. मग तो चा तारक मंत्र त्यानं अकरा वेळा म्हटला. परत आल्यानंतर हॉस्पिटलमधून परत दुसऱ्या दिवशी पण सकाळी म्हटलं अकरा वेळा, संध्याकाळी पण म्हटलं अकरा वेळा. आणि मी पण त्याच्याबरोबर त्याला रामरक्षा वगैरे म्हणत होती. आणि मग परत दवाखान्यात जाताना पण सकाळी परत परवा दिवशी पण जाताना म्हणजे काल जाताना पण सकाळी त्यानं म्हटला. आणि मग अकरा वेळा म्हटलं असं तारक मंत्र. आणि बघा परत हॉस्पिटलला गेल्यानंतर तर असं वाटत एक असंच म्हणजे हे भेटले, ते म्हटले की कशाला तुम्ही तिकडच्या दवा हॉस्पिटलला नेऊ नका, तुम्ही इकडच्या हॉस्पिटलला न्या. मग आम्ही दुसऱ्या हॉस्पिटलला नेलं, तर त्या दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये ते डॉक्टर बोलले काय झाले बाळा? तर मग हा म्हणला की अहो बघा ना, ते डॉक्टर म्हणून बोलत आहेत की माझ्या म्हणजे हाताचं ऑपरेशन करायला लागल, एवढ्या छोट्या बाळाचं ऑपरेशन करतात का असं म्हणते. <laughs> आणि मग असं म्हणायला लागल्यानं सगळं मग डॉक्टर म्हणले नाही रे बाळा तुझं नाही ऑपरेशन करायचं म्हणले. आणि मग ते डॉक्टरांनी बघितलं आणि बघत बघतच ते म्हणले काय नाही काय नाही कुठं काय झाले तवा, असं म्हणत म्हणतच त्यांनी हातानं दाबत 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 त्यांनी त्याचं हाड बसवलं आणि प्लास्टर करून दिलं. ऑपरेशन नाही काय नाही. तारक मंत्राची एवढी मोठी ताकद आहे बघा. कोणत्या पण हॉस्पिटलला म्हणजे आता ह्या वेगळ्या हॉस्पिटलला गेलो तर तिथं बघा म्हणजे किती स्वामींच्या तारक मंत्रात आणि स्वामींच्या ह्याच्यात त्यांनी ते लहान मुलांची तरी लगेचच त्यांनी हाक ऐकली. आणि त्याच्या एवढा म्हणजे त्याचं एवढं मोठं मोडलेलं हाड एवढं कंडका पडल्यासारखं असून बघा ते हाड अगदी म्हणजे डॉक्टर म्हणजे काहीच नाही झालेलं. म्हणजे किती स्वामींनी त्याच्यात बघा हे करून म्हणजे चांगलं कमी त्याच्यात कमी केलं त्या तारक मंत्रामुळं त्याच्यात ते सगळं त्रास कमी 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 झाला आणि अगदी नॉर्मल आणून त्यांनी डॉक्टरांनी लगेच प्लास्टर करून दिलं. आणि आमचे मी घरी त्याला आणल्यानंतर एवढं की डोळं भरून आलं आणि मन भरून आलं, असं वाटलं की खरंच स्वामी किती माई दयाळू आणि प्रेमळ आणि मायाळू आहेत. आणि बघा याचा मला खूप मोठा अनुभव आला. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद स्वामी. अगदी छोट्या बाळाची आणि तुम्ही सगळ्यांची हाक ऐकता, सगळ्यांच्या हाकेला धावून येता. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद स्वामी, धन्यवाद स्वामी, धन्यवाद स्वामी. श्री स्वामी समर्थ.